नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष आवटे, पार्श्व जेनेटिक्स इंडिया. आज आपण पंजाब सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब यांच्या घरी आलेलो आहेत. या अगोदर त्यांनी व्हिडिओ सोडले होते हरभऱ्याचे. आज त्यांना किती ॲव्हरेज आले हे त्यांच्या तोंडून ऐकूया.
तुम्हाला आता त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवले, तर म्हणजे तिथं देखील घरच्या म्हणजे घरच्या त्या त्या ठिकाणी सुद्धा घरच्या मोकळ्या जागेत तिथं देखील कट्टे टाकलेले आहेत आणि बैठकीत देखील टाकलेले आहेत. तर तुम्हाला सांगतो, संपूर्ण 18 एकर शेत होतं, पण मोजणी केल्याच्या नंतर सगळं वैतीमध्ये 16-17 एकर भरलं. तर त्या 17 एकरमध्ये असे जवळपास 350 कट्टे माल निघाला आहे. तर तसं सांगायचं झालं, एक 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 एकरला समजा इंदोरची जी जात होती तिला काही ठिकाणी 24 कट्ट्याचं आवरेज आलं, काहीला 23 कट्ट्याचं आलं. आणि हायेस्ट एक एकर असं ॲक्युरेट होतं ना, तिथं आम्ही शेत मुद्दाम म्हणून ते ॲव्हरेज काढण्यासाठी बघितलं तर तिथं 25 कट्टे झाले. म्हणजे जवळपास ते जर मोजल्याच्या नंतर ते कट्टा भरू लागला 65 ते 65पासून ते जवळपास 58पासून ते 65पर्यंत हायेस्ट कट्ट्यामध्ये भरू लागलं. तर त्याचं आम्ही जर सरासरी लावली तर 17 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज गेला आम्हाला. आणि काहीला 14चं, म्हणजे सरासरी काढली तर एकरी म्हणजे सरासरी सगळ्या शेताची दर धरली तर 15 क्विंटलचं सगळ्या शेताला उतार आला. आणि सांगायचं झालं तर म्हणजे सोयाबीन देखील मला ह्या इंदूरच्या कंपनीचे InnoVeg 108 आणि सीड गोल्ड होती आणि एक सोया किंग होते, अशा 3 जाती होत्या. म्हणजे ना ह्या लवकर येणाऱ्या जाती, आणि त्याचं देखील काय झालं होतं तर 12 एकर म्हणजे सगळं 12 एकरमध्ये 5 एकर वाहून गेल्यामुळं 12 एकरमध्ये जवळपास 250 कट्टे झाले. ते 250 कट्टेमध्ये जवळपास ते झालं एक एक कट्ट्यामध्ये जवळपास म्हणजे 100 कट्टे जर भरले तर 62 क्विंटल भरते. तर ते 62 साईज 12 म्हणजे असं जवळपास 140 जवळपास ते माल झाला होता. म्हणजे ते जवळपास आम्हाला 16 क्विंटलचं आवरेज आलं होतं त्या. म्हणजे सोयाबीनला देखील आवरेज आलं, हरभऱ्याला देखील आलं. त्याच्यामुळे मी जास्त करून इंदोरच्या जाती करत आहे आणि यावर्षी देखील करणार आहे. माझे जवळपास यावर्षी तर आणखीन काय केलं, मुनाफ्यानं आणखीन शेती केली. यावर्षी 25 एकर शेती आहे. तर 25 एकरमध्ये तुम्हाला यावर्षी देखील तुम्हाला आवरेज आलेलं दाखवून देईल.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, InnoVeg 81 आणि 94 नंबरचा हरभरा पेरलं होतं साहेबांनी. त्यांना 25 कट्टे सरासरी ॲव्हरेज आलेले आणि सोयाबीनला सुद्धा एकरी जवळपास 25 कट्ट्याचं ॲव्हरेज आलेले. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी InnoVeg 108 आणि InnoVeg 81 हे नाव लक्षात ठेवावं आणि आपलं उत्पन्न वाढावं. धन्यवाद.